चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा विक्की भालेराव. आज विषय असा आहे की आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उद्या म्हणजे उद्या शनिवार तेरा तारीख, तर संघर्ष योद्धा, आपल्या समाजाशी निष्ठावंत, सगळ्यांना आपल्या समोर झुकवणारा आणि इतिहासामध्ये नाव कोरणारा योद्धा असंच म्हटलं जाईल. आणखी भरपूर काही आहे बोलण्यासारखं, पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल म्हणून शॉर्टकटमध्ये व्हिडिओ काढू आपण. तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उद्या आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शांतता रॅली आहे. तर उद्या आपल्या मराठा सकल समाजाने जो निर्णय घेतलाय तो आजपर्यंत सगळ्यांनी सिद्ध करून दाखवलाय आणि आपण पण उद्या बहुसंख्येने आणि आपल्याकडून होईल तितक्या आपल्या मित्रपरिवाराला आपण सोबत घेऊन रॅलीमध्ये सहभागी होऊ. आणि विशेष म्हणजे शासनानं सगळी व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि जे काही विरोधक आहेत ते तर बघतच आहेत, तर जाऊ द्या. पण सांगायचं असं आहे की उद्या आपण सगळ्यांनी एक ग्रुप बनवून आपापल्या ग्रुप सोबत सगळ्यांनी रॅलीमध्ये यायचंय आणि विशेष करून काळजी अशी घ्या की कोणासोबत वादविवाद नाही झाला पाहिजे आणि कोणी आपल्यासोबत वादविवाद झाला जर कधी असेल तर आपण लगेच आजूबाजूला आपल्याकडे जो कोणी पोलीसवाला बंदोबस्तला असेल तर त्यांना आपण ती गोष्ट सांगू शकतो. आणि सगळ्यांनी एक गोष्ट विसरू नका की एक माणूस पण फार महत्वाचा आहे आणि एक माणसामुळं एक लाख नाही एक कोटी मराठे झालेत काय, त्याच्यामुळं आपल्याला ही पण आपल्या इथली जे रॅली रॅली जी आहे ती रेकॉर्ड ब्रेक करून दाखवायची आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी सहमतीने सगळ्यांसोबत उद्या सकाळी दहा वाजेपासून क्रांती चौकला जमा व्हायचंय आणि जितकं होईल तितकं सगळं शांततेमध्ये रॅली आपली पार पाडायची आहे. आणि आपल्याकडून किंवा आपल्या आजूबाजूला जर कधी कुठली एखादी दूर वाईट म्हणजे एखादी अशी वाईट गोष्ट कधी घडत असेल किंवा काही होत असेल तर आपण प्रशासनाला ते नक्कीच ताबडतोब कळवायला पाहिजे. आणि असं म्हणता येईल की आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काय होतं आणि आपण काय करू शकतो हे एकदा नक्की दाखवूनच देऊ, कारण आपल्याला आपली शांतता रॅली जी आहे ती रेकॉर्ड ब्रेक गर्दी करून दाखवायची आहे. आणि आता चला उद्या भेटू आपण.